परदेशी मागे ना.
नाशिकच्या अनेक समस्या आहे आणि या नाशिक महापालिकेच्या आयुक्तांना, प्रशासनाला आम्ही अनेक वेळा Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून निवेदनं दिली, परंतु एकही काम या नाशिक महापालिकेमध्ये होताना दिसत नाही. त्याकरता आज आम्ही आज घंटानाद त्यांना जागा येण्यासाठी या ठिकाणी सर्व पदाधिकारी, Maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहोत. अख्यात महत्त्वाचा मुद्दा, नाशिक महानगरपालिका क्षेत्रामध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होतोय. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बाबतीमध्ये जो कामं सुरू झाली पाहिजे, कामं झाली पाहिजे, एकही काम नाही. सिंहस्थासाठी पाचशे एकर जागा पाहिजे, ती सुद्धा नाही. पन्नास एकर जागा शेतकऱ्यांची, त्यांना सुद्धा पैसे दिले जात नाही. या नाशिक महापालिका क्षेत्रामध्ये प्यायला पाणी मिळत नाही. सिडको असेल, सातपूर असेल, पंचवटी असेल, नाशिक असेल, मध्य नाशिक असेल, या ठिकाणी हंडे मोर्चे काढले जातात, प्यायला पाणी मिळत नाही. या नाशिकचे खड्डे बुजवले जात नाही. या नाशिक क्षेत्रामध्ये पवित्र अशी गोदावरी माता ती प्रदूषण मुक्त व्हावी, नंदिनी नदी प्रदूषण मुक्त व्हावी, वालदेवी प्रदूषण मुक्त व्हावी, दारणा नदी प्रदूषण मुक्त व्हावी, हे एकही काम या महापालिकेकडून होत नाही. अनेक भ्रष्टाचार या महापालिकेत चालू आहे. अनेक अनेक कामांमध्ये आज आउटसोर्सिंगवर म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने कर्मचाऱ्यांना कामावर घेतलं जातं, त्यांचे पगार नियमाप्रमाणे किमान वेतन दिलं पाहिजे ते सुद्धा दिलं जात नाही. त्याच्यामध्ये ठेकेदार आणि अधिकारी संगनमताने पैसे खातात. किती मुद्दे, अठ्ठावीस मुद्दे आम्ही आपल्याला दिलेले, एकही काम होत नाही. आणि दत्तक नाशिक आठ वर्षापूर्वी घेतलं होतं आणि मी भाजपमध्येच होतो तेव्हा, एकही दत्तक नाशिकची समस्या मागे जे मुख्यमंत्री महोदय होते तेच आत्ता आहे, एकही काम होत नाही. सिंहस्थाचं एकही काम होत नाही. आणि त्यांचा निषेध करण्यासाठी, त्यांना जाग येण्यासाठी या सगळ्या समस्या जर त्यांनी अठ्ठावीस समस्या महापालिकेच्या सोडवल्या नाही तर आम्ही पुन्हा आंदोलन करणार, त्यांना जाग आणणार. म्हणून आज घंटानाद या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यांचा आम्ही निषेध करतो. सगळे अठ्ठावीस कामं झाली पाहिजेत, ते मार्गी लावले पाहिजे, अशी आमची मागणी आहे Maharashtra निर्माण सेनेकडून. जय श्रीराम.